आपण वजाबाकी नवीन मेथडनी कशी करायची आहे ते पाहायचं आहे. बघा, फळ्यावरती तीन उदाहरणं तुम्हाला दिसत आहेत. हे तीन उदाहरणं दोन अंकी संख्याची आहेत, तीन अंकी आणि चार अंकी संख्येची वजाबाकी आपण करायची आहे. प्रत्येक उदाहरणामध्ये वेगळी वेगळी ट्रिक आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा, व्हिडिओला सुरुवात करूया आपण. आता इथे बघा, पहिलं उदाहरण दिसतंय तुम्हाला दोन अंकी संख्येचं, अडतीस वजा एकोणतीस. आता ह्यामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला काय दिसतं आहे, आपण कॅरी ओव्हरचे उदाहरण काय करतो, उसना आपण शेजारच्या घरातून एक घेतो, परंतु इथे उसना न घेता म्हणजे कॅरी ओव्हर न करता आपण हे उदाहरण नवीन मेथडनी सोडवायची आहे. कशा पद्धतीने, एकही आपण इथं उदाहरण सोडवताना व्हिडिओ मिस करू नका, कारण तुम्हाला ह्यातल्या छोट्या छोट्या ज्या ट्रिक आहेत त्या काही सुद्धा समजणार नाही. बघा, आता इथं अडतीस वजा एकोणतीस करून घेऊया. वजाबाकी आपल्याला शाळेमध्ये उजवीकडून डावीकडे करत जायचे असं शिकवलेलं असतं, परंतु आपल्याला ह्या मेथडमध्ये डावीकडून उजवीकडे वजाबाकी करत यायची आहे. बघा कशी, तीन वजा दोन एक आलं, पुढे आठ वजा नऊ करायचं आहे, परंतु आपल्याला नऊ वजा आठ इथे करावं लागेल. बघा आता कसं, आठातून नऊ जात नाही म्हणून नवातून आठ घालवायचं आहे, एक आलं उत्तर. आता ह्या नवातून आठ घालवलेला आहे, आपल्याला माहिती असतं आपल्याला इकडून कॅरी ओव्हर न करता ह्या मोठ्या संख्येतून लहान संख्यावरची घालवायची आहे, म्हणून हे आलेल्या उत्तराला आपण वरती छोट्यावर डोक्यावरती छोटीशी आडवी रेष मारायची आहे. त्याला आपण वजा एक म्हणू शकतो किंवा बार एक म्हणू शकतो. बघा आता ह्या पुढची स्टेप काय आहे, इथे एक आहे, इथे एक आहे, परंतु ह्या एकला वरती छोटी आडवी रेष आहे. आता इथे बघा, ह्या एकची किंमत दहा असते, म्हणजे या टेनच्या घरामध्ये एक आहे, म्हणून आपल्याला एक शून्य द्यायचा आहे, म्हणजे ह्याची प्लेस व्हॅल्यू म्हणजे स्थानिक किंमत दहा झालेली आहे. ह्या दहा मधून हे एक वजा करायचा आहे. बघा, हे जो एक आले आलेला आहे पुढचा तो वजा करायचा आहे आणि त्या दोघांची वजाबाकी आली नऊ, आणि हेच हे ह्या दोन अंकी संख्येच्या वजाबाकीचं उत्तर आलेलं आहे, नऊ हे आन्सर निघालेलं आहे. बघा आता पुढे दुसरं उदाहरण आपण तीन अंकी संख्येचं घेतलेलं आहे. आपल्याला डावीकडून उजवी डावीकडून उजवीकडे वजाबाकी करत जायचं आहे. आता कशी करायची बघा, पाच वजा तीन दोन आलेला आहे. पुढे सात सहा वजा सात, सहातून सात जात नाही म्हणून सातातून सहा घालवूया, उत्तर आलं एक, त्याच्यावरती आडवी रेष मारूया. बघा इथे आपण सातातून सहा घालवलं, एक आलं म्हणून त्याच्यावरती आडवी रेष मारूया. पुढे आहे आठातून सात घालवूया, एक वरती पुन्हा बार आलेला आहे. बघा आता इथे ह्या तीन अंकी संख्या आपल्याला हे उत्तर दिसतंय, परंतु आपल्याला इथे एक एक आपल्याला एकावरती इथे पण आणि इथे पण डोक्यावरती छोटी आडवी रेष मिळालेली आहे. म्हणून काय करायचं बघा, आता इकडून आपण जायचं आहे, हे दोन आणि एक ह्या दोन्हीचा आपल्याला सुरुवातीला विचार करायचा आहे. ह्या दोनची किंमत, ह्या ज्या एक हा बार आहे, बार एक आहे, त्याच्या शेजारची डावीकडची संख्या नेहमी विचारात घ्यायची आहे. म्हणजे ह्या दोनची किंमत नेहमी एकच शून्य येणार आहे त्याच्यावरती, म्हणजे वीस येणार आहे.
फक्त दोनच टेन्स आणि युनिट हे दोनच आपल्याला घरं घ्यायचे आहेत आणि त्या घरामध्ये आपल्याला इथे दोनची किंमत वीस मिळणार आहे आणि त्या वीस मधून हे राहिलेला एक वजा करायचा आहे. बघा, आणि ह्या दोघांची वजाबाकी आली एकोणीस. ही एकोणीस आलेली आहे वजाबाकी, ती आपल्याला इथे आहे असं लिहून घ्यायचं आहे, कारण आपल्याला पुढे सुद्धा आपण अर्धच उत्तर सोडवलेलं आहे. आता हा एक आपल्याला विचारात घेऊया, हा एक इथे आहे असं लिहून घेऊया ह्या एकोणीसच्या पुढे. आता पुढची स्टेप बघा, खूप महत्वाची आहे. आता इथे इथे जो एक आहे डोक्यावरती आडवी रेषा आहे, त्याच्या शेजारी आहे नऊ. ह्या दोनच संख्या आपल्याला विचारात घ्यायच्या आहे आणि ह्या नऊ ची किंमत काय असणार आहे, नव्वदच असणार आहे. उदाहरण कोणतंही असू द्या, की कोणत्याही कितीही मोठं असू द्या, परंतु ज्या संख्येत ज्या अंकाच्या डोक्यावरती आडवी रेषा आलेली असते त्याच्या इकडचा डावीकडचा अंक घ्यायचा आणि त्याची प्लेस व्हॅल्यू फक्त दहाच घ्यायची आहे. म्हणजे ह्या नाईनची प्लेस व्हॅल्यू फक्त नव्वदच येणार आहे. आता लिहिताना कसं लिहायचं बघा, हा एक आहे तसा लिहायचा आहे आणि ह्याची किंमत आहे नव्वद आणि हे वजा एक, नव्वद वजा एक येतं एकोणनव्वद. बघा एकोणनव्वद ते एकोणनव्वद आपण इथे लिहून घेऊ आणि हे आलं आपलं उत्तर. या वजाबाकीचं हे उत्तर आलेलं आहे. ही वजाबाकीची आपण दुसरी पद्धत समजावून घेतलेली आहे. बघा तिसरं उदाहरण अशाच पद्धतीने सोडवूया. आता आपण प्रत्येक उदाहरणामध्ये वेगळी वेगळी ट्रिक वापरलेली आहे. आता इथे बघा डावीकडून उजवीकडे आपल्याला सोडवत जायचं आहे. सहा वजा दोन चार येतं, पुढे शून्य वजा तीन जात नाही, शून्यातून तीन जात नाही म्हणून आपण तीनातून शून्य घालवायचं आहे. तीनातून शून्य जात नाही, जा, तीन वजा शून्य म्हणजे तीनच येईल आणि त्याच्यावरती आडवी रेष डोक्यावरती मारायची आहे, कारण आपण तीनातून शून्य घालवायचं आहे. बघा म्हणून इथं आपण तीनावरती एक छोटी आडवी रेष मारली. पुढे आता इथे दोनातून आठ जात नाही म्हणून आठातून दोन घालवायचं आहे आपल्याला. आठातून दोन गेले सहा राहिले, त्याच्या डोक्यावरती आडवी रेष मारूया. पुढे चारातून एक जातं म्हणून आपण त्याची नॉर्मल वजाबाकी करायची आहे, तीन येईल. बघा ही वजाबाकी आपण करत गेलेलो आहे. आता पुढे काय करायचं, आता डावीकडून विचार करायचा आहे. ह्या दोन दोनच फक्त संख्या घ्यायच्या आहे. ह्या तीनच्या डोक्यावरती आडवी रेष आहे म्हणून आपण ह्या त्याच्या डावीकडची संख्या विचारात घेतली. बघा आता चा, चारची प्लेस व्हॅल्यू काय आहे, चाळीस आहे, म्हणून त्यातून वजा तीन करायचं आहे. वजा तीन करताना सदतीस हे उत्तर येईल. हे सदतीस आहे असं मांडून घ्यायचं. परत आपण नेक्स्ट स्टेप आपल्याला ही करायची आहे, कारण आता इथे सहा त्याच्यावरती डोक्यावर आडवी रेष आहे आणि इथे तीन आहे, म्हणून आपल्याला काय करायचं बघा, हे चार बघा इथे सदतीस आहे असं लिहायचं आहे. पुढे हे सहा इथे आहे असं उतरून घ्यायचं आणि तीन पुढे आहे असं उतरून घ्यायचं आहे. पुढे काय करायचं, आता ह्या दोनच संख्या आपल्याला विचारात घ्यायच्या आहेत, सात आणि सहा. आता इथे तीन आहे असं लिहून घ्यायचं, कारण त्याच्या शेजारी पॉझिटिव्ह साईन असलेली म्हणजे प्लस साईन असलेली संख्या आहे. इथे पण तीनला ती अधिक तीन आहे म्हणून आपण हे तीन दोन्ही असंच ठेवायचं आहे. आता हे सात आणि सहाचा विचार करूया. सात सहाच्या शेजारी सात आहे म्हणून याची प्लेस व्हॅल्यू सत्तर असणार आहे. सत्तर वजा सहा करायचं आहे. दहातनं चार गेले, दहातनं सहा गेले, चार राहिले, इथे सहाशे सहा, उत्तर आलं चौसष्ट. आणि हेच आपल्या वजाबाकीचं उत्तर आलेलं आहे. अशा पद्धतीने आपण कोणतीही वजाबाकी असू द्या, तुम्हाला जर कॅरी ओव्हर करायची गरज लागणार नाही. गणित हा असा विषय आहे ज्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या जेवढ्या मेथड आपल्याला माहिती होतील तेवढा आपल्याला इंटरेस्ट येत जातो गणित सोडवायला. बघा, आणि हे तीन उदाहरणं मी अशाच पद्धतीने वेगळ्या वेगळ्या पद्धतीची घेतलेली आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.